नमस्कार, आपण पाहतात माय मराठी न्यूज. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर यांनी जेजुरी येथील मल्हारगडाला दिली अचानक भेट. महिलांसंदर्भातील सोयीसुविधांसंदर्भात तक्रारी आल्याने दिली अचानक भेट. महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर यांनी आज अचानक जेजुरी येथील खंडोबा मंदिराला भेट दिली. जेजुरी गडावर येऊन त्यांनी महिलांसंदर्भात करण्यात येणाऱ्या सोयीसुविधांची माहिती घेतली. जेजुरी येथे जेजुरी देवसंस्थांचे विश्वस्त मंगेश घोणे यांनी यावेळी रूपाली चाकणकर यांचं स्वागत केलं. त्याचबरोबर जेजुरी गडावर देवसंस्थांच्या वतीनं महिलांसाठी करण्यात आलेल्या सोयीसुविधांची देखील माहिती त्यांनी चाकणकर यांना दिली. चाकणकर यांच्याकडे अनेक महिलांनी जेजुरी गडावर महिलांसाठी सोयीसुविधा उपलब्ध नसल्याबाबतच्या तक्रारी केल्या होत्या. त्याला अनुसरून चाकणकर यांनी अचानक जेजुरी गडाला भेट दिली. त्या ठिकाणी सोयीसुविधांची पाहणी केली. यावेळी त्यांनी महिलांसाठी असलेले स्वतंत्र स्वच्छतागृह, फेरीवाले व स्टॉल यामुळे होणारी गर्दी, परिसरातील स्वच्छता, हिरकणी कक्ष यासह गडावरील व्यवस्थापनाची पाहणी करत प्रशासनाला काही सूचना देखील दिल्यात. माय मराठी न्यूजसाठी छायाताई नांदगुडे, पुरंदर.